अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सोहळा शिवज्योत मित्र मंडळ उलवे सेक्टर आठ यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समाजसेवेची भावना वाढवण्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन या मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. हे रक्तदान शिबिर दीपिशा कॅन्सर सेंटर आणि तेरणा हॉस्पिटल यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आले होते. यावेळी दीपिशा कॅन्सर सेंटरच्या अध्यक्ष डॉक्टर दीपाली गोडघोटे यांच्या शुभ हस्ते रिबीन कापून या शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात स्थानिक नागरिकांनी उत्साहाने भाग घेतला आणि मानवतेचे उदाहरण देत आरोग्य उत्सव साजरा केला.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त लहान मुलांसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. शिवाजी महाराजांची वेशभूषा करून यावेळी लहान मुलांनी सर्वांची मने जिंकली.
बरं, अ, सर्वप्रथम शिवज्योत मित्र मंडळाचे अध्यक्ष राकेश घरत सर, त्यानंतर विशाल पाटे सर, मुकेश मोरे सर आणि अ, आपल्या श्रावणी मॅडम, अ, पायल वहिनी आणि या सब अ, मंडळाचे जेवढे पण सदस्य त्यांच्या सर्वांचे मनापासून आभार मानते की त्यांनी आज इथे रक्तदानसारखी से सेवा आयोजित केलेली आहे आणि त्या त्यामध्ये आम्हाला सहभागी केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी संध्याकाळीसुद्धा महिलांसाठी विशेष उपक्रम राबवलेले आहेत. अ, ह्या सर्वांच्या माध्यमातून एक प्रकारची आपण जनजागृती करतो आहोत. अ, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हे याचं औचित्य साधून जरी असलं तरी अ, ह्या औचित्याच्या निमित्ताने सर्व समाजातील घटकांना एकत्र आणणे, त्यांच्यासाठी त्यांना एकत्र घेऊन चालणे ही खूप मोठी अ, गोष्ट आहे आणि हे शिवधनुष्य शिवज्योतसारख्या अ, मित्रमंडळाने खूप सक्षमरित्या पेललेले आहेत. आधीसुद्धा त्यांनी कार्यक्रम केलेले आहेत आणि आतासुद्धा ते खूप जोमाने कार्यक्रम करत आहेत. तर त्यांच्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा.
अ, आधी मी सर्वांना अ, छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त अ, शुभेच्छा देते अ, की आज आपण महाराजांची जयंती साजरी करतोय, कारण की त्यांच्यामुळेच आपण आज आहोत. अ, तर त्याच्यामुळे आपण हा आणि आजच्या दिवसाचा औचित्य साधून जसं दीपाली मॅडम बोलल्यात की त्या स्वतः बघतायत की जेव्हा ब्लडचं गरज लागते तेव्हा नसतो अवेलेबल, आणि मग त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही आज पहिल्यांदाच हा प म्हणजे प्रयत्न केला, जो आता आम्हाला वाटतोय की खूप छान होतोय, लोकं वॉकिंग येत आहेत आमच्याकडे, तर हे कुठेतरी छान वाटतोय. आणि आमच्या मंडळातर्फे बोलायचं बोललं तर आमचं मंडळ हे एक सोशल मंडळ आहे.
गेल्या पाच वर्षापासून लेडीज जेंट्स सर्वजण. आणि तुम्हाला एक सांगायची गोष्ट की आज जे हा कार्यक्रम करताना आज तीन चार जणींनी सुरुवात केलेली, पण आज ना आमच्या मागे आणि आम्ही आहोत, आज मी नाही आहे ते आम्ही आहोत सगळे. आणि जवळजवळ वीस पंचवीस जणी आज संध्याकाळी सगळे वर्किंग असूनसुद्धा आठ नंतर ले रेडी होतात इकडे आणि इथे अकरा अकरा बारा, काल तर आम्ही एक वाजेपर्यंत इकडे होतो. तर सगळ्या जणी येऊन करतात आणि आम्ही सोशली काही ॲक्टिव्हिटीज पण करतो, ज्याच्यामध्ये आता दीपाली मॅडम पण आहेत आम्हाला म्हणजे मार्गदर्शन करायला. तर हळदी कुंकू म्हणा किंवा प्रजासत्ताक दिन पंधरा ऑगस्ट, तर असे विविध कार्यक्रम आम्ही राबवतो याच्या अंतर्गत. तर फक्त इतकंच बोलायचं आहे की महाराज म्हणजे आपला स्वाभिमान आहे. तर हे एकतीस डिसेंबरला न होता महाराजांच्या जयंतीला एक ते रात्री बारा वाजता व्हायला पाहिजे, जे आम्ही रात्री बारा वाजता या चौकात केलं आणि लिटरली पब्लिक बाहेर आला, जे असे वॉकसाठी बाहेर निघालेले अचानक आले आणि आम्हाला जॉईन झाले. तो आमच्यासाठी गुजबम होता, म्हणजे आम्हाला अंगावरती काटे आले अक्षरशः की आम्ही ऑन the spot केला आणि इतका पब्लिक आम्हाला जॉईन झाला. तर खूप छान वाटते खूप. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवराय, जय.
शिवज्योत मित्र मंडळाचे अध्यक्ष राकेश घरत यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. शिवाजी महाराजांनी समाजाला एकता, समता आणि स्वाभिमानाचा संदेश दिला. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालत आपण समाजसेवा केली पाहिजे. प्रत्येकाने समाजाप्रती असलेल्या जबाबदाऱ्या पार पाडण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या शिवजन्मोत्सवाप्रसंगी माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे यांची विशेष उपस्थिती होती.
देखिए, शिवज्योत मित्रमंडळ उलवा नोट सेक्टर आठ नऊ येथे शिवजयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णववी जयंती आहे आणि आमच्या या उलवा नोडमध्ये आत्ताशी नव्याने राहायला आलेले आमचे सर्व शिवप्रेमी मित्रमंडळी आज नाही म्हटलं तर जगभरात, जग म्हटला तर देशात, देश म्हटला तर महाराष्ट्र राज्यात, राज्य म्हटला तर खेडेगावात, पाड्यात सर्व ठिकाणी शिवप्रेमी जनता शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असते आणि दरवर्षी त्याच्यामध्ये उत्साहात भर पडत असते. मी अनेक शिवजयंतींना गेली पन्नास वर्षे जातो आणि दरवर्षी त्याच्यामध्ये नवीन नवीन तरुण मंडळी प्रत्येकाच्या यथाशक्ती, प्रत्येकाच्या कुठल्या गल्ली बोलामध्ये सुद्धा शिवजयंती साजरी करतात. अतिशय असा राजा जो होऊन गेला त्यांनी कधी कोणावर अन्याय केलेला, सहन केलेला नाही आणि तेच आमच्या या सर्व मित्रमंडळीला आम्ही सांगत असतो की कोणावर अन्याय होईल ते तुम्ही सहन करू नका. शिवछत्रपतींसारखे तुम्ही वागा. आमच्या रणी रणरागिणी इथं आहेत, जिजामाता ज्यांना बोलतात, ज्यांनी जन्म दिला शिवाजीरायासारख्या एका शूरवीराला, अशा या आमच्या भगिनी आणि आमचे सर्व शिवाजी महाराजांचे सर्व चाहते यांना सर्वांना मी आज या दिनी तीनशे पंच्याण्णवव्या शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मी सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो मी. आपण ज सलग तीन वर्ष आपण शिवजयंती इथं साजरे करतो आहे. मागच्या दोन वर्षा अगोदर आपण सेक्टर आठचा एकदम आतमध्ये केली होती. गेल्या वर्षामध्ये जे लोकं जास्त वाढायला लागली, त्याच्यामुळं आपण थोडासा पुढे येऊन ह्या आपल्या सेक्टर आठ नऊ या चौकात आपण शिवजयंती साजरी केली. याही वर्षी आपण थोड्याशा अजून चांगल्या प्रकारे आपण करण्याचा प्रयत्न केला आहे. तर लोकांना कसं असतं, शिवाजी महाराजांनी जे केलेलं कार्य आहे ते कार्याला आपण जाणत त्याची ठेवून तिथं आपण ब्लड डोनेशनचं करतो. त्यांनी जेवढा मावल्यांचा आपला जो रक्त वाहला आहे तोच रक्त जर आपण आपल्या माणसाही जर आपण रक्त दिला तर एखाद्याचा जीव वाचत असेल तर मला वाटते आपल्याला याच्यासारखं भाग्याचं काम कुठलाच नाही आहे. म्हणून आपण इथं ब्लड डोनेशनचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण ब्लड डोनेशनचा कार्यक्रम ठेवत असताना दीपिसा कॅन्सर सेंटर या आपल्या दीपाली मॅडम ज्या आहेत त्यांनी आम्हाला खूप सहयोग केलेला आहे आणि त्यांचे मी मनापासून धन्यवाद करते. आणि आमचा मंडळ हा जवळजवळ आम्हाला चार पाच दिवस झाले असतील या शिवजयंती करत असताना मला वाटते त्यांना रोज रात्री एक दोन कंपल्सरी त्यांना वाजतात, म्हणजे एवढी मेहनत घेतात. आज तर मला वाटते सकाळी सकाळी नऊ सकाळी नऊला गेलेत, रात्रभर इथंच होते बसून. म्हणजे एवढी त्यांची शिवजयंतीची जी निष्ठा आहे, त्यांची जी जिद्द आहे ती एक प्रकारे साजरी करतात. कारण त्यांना पण माहिती आहे की आपल्याला इथं ज्यांच्यामुळं आपण इथं जिवंत आहोत ते शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यामुळं ते आपलं जीव शिवजयंती साजरी करत आहेत. म्हणून मला यांचे पण माझ्या मंडळाचे पण मला त्यांचे मनापासून धन्यवाद बोलायचे आहेत. धन्यवाद म्हणजे आता प्रत्येक वेळी आमच्या प्रोग्रामला त्यांचा नेहमीच आम्हाला हात असतो, नेहमीच प्रत्येक प्रोग्रामला आम्हाला सहकार्य करत असतात. ह्याही वर्षी थोडासा आमचा संध्याकाळचा प्रोग्राम इन्व्हिटेशन चांगले चांगले म्हणजे जे आहेत आपले त्यांना पण संध्याकाळचा नियोजन ठेवला होता, पण आता ते काही कारणास्तव मोठे जास्त प्रोग्राम असल्याकारणाने ते लवकरच येऊन गेले. त्यांचा सहयोग म्हणजे आम्हाला नेहमी आमच्या पाठीशी उभे राहिले आहेत पहिलेपासून. म्हणून मी माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे साहेब यांचे मी मनापासून धन्यवाद करतो की त्याही वेळात वेळ काढून आमच्या शिवजयंती मित्रमंडळाला भेट दिली. मिरवणूक म्हणजे आता आपला स दुपारी आपला महिलांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपला लहान मुलांचं वेशभूषा असेल, त्याच्यानंतर आपला वक्तृत्व स्पर्धा असतील, या असे नियोजन ठेवलं, त्यांचं बक्षीस ठरवलं. त्यानंतर जो आपला प्रमुख पाहुण्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मिरवणुकीचा कार्यक्रम हा आपला सेक्टर आपल्या स्ट स्टेजजवळून सेक्टर नऊमधून डेल्टा मार्गे पोलीस स्टेशन हे करून परत आमचा मेन चौक आहे आठचा, जिथं आमचं नेहमी चांगले विविध प्रकारचे प्रोग्राम होतात. तिथून आमचं रिटर्न या आमच्या चौकात होणार आहे. म्हणजे लेझिम ढोल ताशाच्या याच्यात आमचा हा प्रोग्राम पार पडणार आहे. नागरिकांना म्हणजे आता नागरिक समज आता नेहमीच बघून शिवाजी महाराजांची जी त्यांच्यावर प्रेम आहे त्यांचा आदर करून संध्याकाळी बरेच लोक इथे येतात, सामील होतात, दर्शन घेतात, महाराजांना मुजरा करतात. काही त्याच्यामध्ये थोडासा मिरवणुकीला साथ देतात. कोणी काय आणतो, लाडू आणतो, कोणी काय आणतो, हे प्रत्येकाला ज्याच्या मनाला वाटेल ते प्रमाणे ते देत असतात. मला वाटते सर्वांनी प्रत्येक म्हणजे सेक्टरमधून या शिवजयंतीसाठी प्रत्येकाने इथं यावं. शिवाजी महाराजांवरचा जो प्रेम आहे तो त्याही तिथं प्रेम आहे, त्याच्यानंतर इथं त्याही ते दाखवावा.
यावेळी उलव्यामध्ये लेझिम ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये असंख्य शिवप्रेमी सहभागी झाले होते. तर पाहूयात या कार्यक्रमाची एक झलक.